असे हे लाडू तयार झाले. बघा किती छान मऊसूत झालेले आहे. असे हे लाडू बनवण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तिळगुळाचे लाडू करते, त्यासाठी तीळ भाजून घेते. मंद गॅसवर तीळ भाजून घ्यायचे. आता गॅस बंद करते. थंड व्हायला ताटात तीळ टाकून घेते. तीळ थंड होऊ द्यायचे. तीळ थंड झालेले मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेते. हे 2 मिनिटं ब्रेक ब्रेक न फिरून घेते. असे जाडसर तीळ वाटून घेतले मिक्सरमधून. जेवढे तीळ घेतले होते तेवढाच गूळ घेते. मिक्सरला वाटून घेते. हे तयार आहे. गूळ पण मिक्स झालेला आहे. तिळाचे लाडू जोडून घेते. असे सगळे लाडू तयार करून घेते.